काय ग?
ताई, काय घरकाम, घरातलं काम चालू.
ये. काय काम काढलं? हा, चाललं. बस बस बस, जाऊ दे, नंतर झाडते.
हा ना.
काय म्हणते, ये ना इकडे.
नाही बस, नाही ते
काय ग?
बाकी बरं आहे ना सगळं?
बरं आहे बाबा, चाललंय माझं. काय चाललं तुझं आज अचानक?
काही नाही. अचानक आली, तुझी आठवण पण येत होती.
अच्छा अच्छा अच्छा, फोन करायचा ना मग, मीच आले असती.
थोडीशी. हो, तू येतेस ग नेहमी. नेहमी मदत.
हा, बरं झालं पण तू आली. हा, काय म्हणते आज काय काम?
हो, असं. जेवली वगैरे का तू?
जेवण झालंय का? पसारा आवरलं, झाडतच होते आता.
हो का?
आवरलं हा.
हम्म.
तुला चहा पाणी करू, जेवते का?
नाही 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 नाही, मी जेवून आले तेवढी तसदी.
जेवण झालं?
हा, जेवण वगैरे सगळं करून आले.
अच्छा.
जरा असं जरा टेन्शनमध्ये होती तर मग आहे जरा काही टेन्शन.
टेन्शन कसलं? अजून तुझं टेन्शन मिटतच नाही का बाई? काही करावं तुझं. काय तू ना एक ही टोपी ती, ती टोपी ती, काय चाललंय तुझं?
ते तर काही विचारूच नकोस. <laughs>
मी तर काय म्हणते, तू काहीतरी कामधंदा पाय ना त्यापेक्षा.
अगं काजलताई, मला तसंच काहीतरी करायचंय. प्रयत्न करते पण कुठं कामच भेटत नाही ग लवकर.
अगं मस्त काम मी तर करायचे. हे बाय, कामाचं कोणतंच लाज नाही धरायची.
पण पैसे कमी मिळतात ना मग.
अगं पण घरी बसण्यापेक्षा न मिळण्यापेक्षा तर मिळतील ना. आता घरी बसून काय येत नाही तर दिना 10 मिळतील. दुकानात कामाला, कपड्याच्या दुकानात कामाला गेली तरी तिथे 10,000 रुपये महिना मिळेल.
हा.
निदान डोक्यावरचं खांद्यावर तर येईल ना.
हा, बरोबर आहे. मी काय म्हणते, तूच मला एखादं काम शोधून दे ना मग.
हां.
कमी पगार असेल तरी पण चालेल, पण मग माणसं चांगली पाहिजेत बघ.
अगं चांगलीच आहे आता दोन तीन ठिकाणी. एक काम कर, स्वयंपाकाचंच काम करते का पोळ्यांचं. मस्त दोन दोन टाइम जरी गेली ना, 5-7 हजार रुपये महिना आहे दोन दोन एक ठिकाणचा.
अ, हो का?
मग मग तुला दोन्ही मिळून 10,000 10-12 हजार आरामात येतील तुला.
अगं पण ते घरामध्ये जाऊन चपात्या करायचं, मग ते लोक चांगले असतात ना?
अगं बाई माणसं आहे घरात आणि त्या बाया कामांना जाता, नवरे कामाला जाता, म्हातारा म्हातारी एका ठिकाणी घरात काम करायला.
बरं बरं, चालतंय चालतंय. मग मी करेल तसं काम.
मग हा बरं, चालेल चालेल, हायच आहे.
तुम्हाला एखादं काम शोधून दे. ठीक आहे. अ, अ, जरा आता आहे ना, कामच होतं माझं.
हां हां. काम होतं? काय काम होतं आता?
अगं काजलताई, सांगू का? एक 50,000ची मला ना नितांत गरज होती.
50,000?
हो हो, बघ तू नाही म्हणू नकोस. आता तुम्हाला कामाला पण लावणार आहेस, ठीक आहे. मग ते दर महिन्याला पगार आला ना, मी सगळं तुला फिरवून टाकेन.
अगं अगं सगळं खरं आहे, पण माझं पण सध्या अडचणी चालू आहे ना. आता मागे तू 20,000 मागितले तेव्हा लगेच दिले काढून तुला मी.
पण मग मी परत पण केले ना.
हा दिले, मी म्हटली का काही? पण आता नाही ना गं लगेच शक्य.
अगं
आता बाई पोरांचे ॲडमिशन झाले झाले असं नाही ना, आता लगेच कुठून येणार आहे?
हे बघ ना ताई, मी खूप अपेक्षेने आले.
मग
तू असं मला असं मागे नको पाठवूस. फक्त 50, मी तुला 8 दिवसामध्ये देते 50,000 रुपये बस.
अगं तू 2 दिवसात देशील तो नाही विषय, पण आता बायच्या ना हातात द्यायला लगेच तुला काढून का बँकेत आहे का मी तुला लगेच तुला ATMनी काढून आणून, तसं पण नाही ना. आता मी तुला ते सांगते, ॲडमिशन झाले ना पोरांचे, लाख लाख रुपये भरायला झाले ना गं.
पण थोडी तरी मदत कर ना मला.
अगं मी तेच सांगते, आता खरंच नाही असल्यावर मी तुला देत नाही का सांग बरं?
तुला माहिती आहे का, मी कुणाच्याच दारी गेली नाही. सगळ्यात पहिले तुझ्याकडे आली की का तू मदत करशील म्हणून.
आता मी त्यांना पण नाही म्हणू शकत, कारण ते आताच बोलले की ॲडमिशनमुळे इतका खर्च झाला आहे, अजून पोरांचे बाकीचे खर्च आहे, काय सांगते आता.
पण काजल, मला आता दुसरीकडे पर्याय नाही ग. मी आता कुठे जाऊ मागायला? तू काहीतरी काहीतरी कर ना.
आता
बघ तू, मी माझा पहिला पगार झाला ना, सगळा पगार तुझ्या हातात आणून देईल मी.
नाही, आता तर नाहीच आहे माझ्याकडं, पण तरी ना संध्याकाळी ते आले का मी विचारेन आणि तुला फोन करेल बाई. त्यांनी जर कोणून घेतले दिले तुला कोणाकडनं घेऊन तरच, कारण आता घरात तर नाहीच आहे. होते ते ठेवलेले पोरांचे, तुला सांगितलं ना ॲडमिशन आणि बाकीचा खर्च झाला, आता काहीच नाही खरं. असेल ना तर मी तुला संध्याकाळी फोन करेल तसं.
नक्की फोन करशील?
हां हां, असले तर म्हणजे भरोसा नको ठेवू, पण भरोशावर नको राहू, पण मी तरी एक शब्द तुझ्यासाठी विचारते.
बरं ठीक आहे.
चहा बनवते चल थोडं.
नको नको, मी निघते. बघते दुसरं कुठं काय मिळतं का मला.
अगं थोडासा चहा घे ना.
नाही नाही, दुसरीकडे बघते. मला सध्या मी खूप घाईत आहे.
हा बरं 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 चाल.
मला फोन करशील? हां हां, येते.
हो चालेल. काय बाईची दरवेळचीच अडचण झाली आता, नाही तर काय करू मी तरी, असते तर दिले असते ना.
काय करू, बराच वेळ झालाय.
काय?
आलात का?
हा.
बसा, बसायला देते मी. थांबा थांबा थांबा. बसा ना, बसा. वाटच बघत होते.
हा का?
होय होय.
बस.
फोन केले होते मी बरेचदा.
हा, तुझे फोन झाले, पण मला वेळ भेटा ना.
हां. बरं.
घरी मोकार कामं चालले.
हो ना.
हा, तू बोलली मला फोन वर, पण म्हटलं चला आज जाऊन येऊ म्हटलं, तिथं लय फोन झाले म्हटलं.
हम्म. हो. ते समजलं तुम्हाला लांबून यायचं म्हणजे उशीर थोडासा होईलच.
हो.
पण फोन उचलला नाही ना, मग थोडासा जीव थोडासा वर खाली होत होता, येतात की नाही येतात.
हां, बरं आहे ना आता?
हा, नाही म्हणजे बरे म्हणजे ठीक आहेत, म्हणजे आहे थोडी सुधारणा आहे. पण आता दुसरे दुसरे टेस्ट करायला पैसे वगैरे लागतातच ना, तर त्याच्यासाठी म्हटलं तुमच्या एकदा कानावर घालावं. तुम्ही.
काय माहिती काय बघ, तो आता किती खर्च केला आणि काही केलं, तो आता वाचणार आहे का? हां.
अहो पण तो नवरा आहे ना माझा, असं काय करताय?
अगं गॅस करायचो नवरा आहे, तुला गॅस वाटत त्याला लवकर रिपेअर करावा, लवकर आपल्याजवळ यावा बसावा.
पण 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 मी सांगू का?
हां,
बघा, अगोदर पहिले ते थोडं आमचं वावर होतं, ते मी विकलं.
ते ओपलं ना?
हां, ते पण वपलं.
हां, झाली मोकळी झाली तू आता.
काही दागदागिने वगैरे होते. ते पण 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 फरक आहे ना, फरक आहे, फरक आहे.
सांग बरं. अगं काय त्या पारकाला करती बरं, त्याला जो रिपेअर झाला घरी आणून तुला काय कामाचा राहिला का तो?
म्हणजे ते बरे झाले ना तेव्हाच मी घरी आणणार आहे.
हां,
बाकी त्यांचा साहेब आहे ना, तर त्यांनी पण पैशाला मदत केली होती, मित्र बित्र सगळ्यांनी मदत केली.
मी काय माहिती तुला कळत का चंपे, तो रिपेअर होऊ नाही घरी आणून काही उपयोगाचा आहे का? बरं तुला आता जमीन जागा नाही राहिली, काहीच नाही राहिलं, तू कसं काय सांभाळशील त्याला?
हम्म.
काय करशील तू?
अहो पण कुकवाचा धनी आहे, मी असं त्याला टाकून नाही देऊ शकत ना.
दे सोड मरत त्याचा विषय आता.
काय घेऊन बसली काय नो, टाक दुसरा करून.
अहो पण आपण चांगला विचार केलेला सकारात्मक चांगलाच असतं ना.
काय सकारात्मक असे विचार करू करू ना.
बरं ऐका ना, मी काय म्हणत होते, आहेत ते आता व्यवस्थित आहेत. फक्त तर डॉक्टर काय बोलले, घरी जाण्याच्या अगोदर एक स्पेशल काहीतरी टेस्ट ते बोलले होते करायचे म्हणून, तर तेवढे 50,000 रुपये मला पाहिजे होते.
आयचं तू माझ्या पैशाचं नको मग नाव काढू बा.
हे बघा ना, असं करू नका.
तू का हो देशील का हो मावाला पैसे? हा
ती माझी मैत्रीण आहे ना काजल, तर ती मला कामाला लावणार आहे.
हा.
तर महिन्याला 10,000 पगार आहे. तो पहिला पगार झाला का लगेच तुमच्या पुढ्यात मी आणून देईल.
तू आताच नेमकं कोणा कोणा देशील पैसे? तू आता बऱ्याच जणांचे उचल असेल ना?
हां, बरोबर उचललेत, पण आता ते लोकं कसं येऊन बघतात त्यामुळे काही आक्षेप घेत नाही.
हा. मग? हां.
पण मी तुमचे सगळ्यात पहिले देईन. बघा मी प्रॉमिस करते तुम्हाला.
काय बा तू नाही तर काय फसवशील मला.
हे बघा ना, असं करू नका प्लीज. आता त्यांचा घरी यायचा वेळ झालेला आहे ना. फक्त ते बोलले की आज जर पैसे जर भरले ना त्यांचे, तर मग
म्हणजे केव्हा सोडणार? म्हणजे ते टेस्टही घ्यायची म्हणतील चालू आहे न ये न ते काल आणते घरी त्याला.
अहो शेवटची ट्रीटमेंट आहे, ब्लड टेस्ट ते झाले ना त्यांचे, का मग ते सोडणार आहेत.
हां. असं बोलतो का?
हां, हां, संध्याकाळी उद्या संध्याकाळी किंवा परवा सकाळपर्यंत.
सोडणार आहे का?
रिपोर्ट आल्यानंतर लगेच. तर
पण तो जीवाचा अवघडच आहे, पण आता तुझी जिंदगी जगणं मस्त अवघड आहे आता.
नाही अवघड नाही, बघू आता एवढे 1-1.5 महिना गेला.
नाही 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 नाही, अवघड आहे अवघड. काय एवढं सोपं नाही आता. मी म्हणतो तो कवा मरतो कवा नाही.
अहो
घरात बसेल राहणार सारखा माकडावारी पाहणार. हां, एवढा खर्च करून तोला काय उपयोग होणार? तू मला सांग काय होणार? तो काय फायद्याचा आहे का तो आता?
फायद्याचा नसेल तर पहिले तर होताच ना.
हा? अगं पाहिला आता, पण आता आहे काय फायदा तोला?
मग काय करावं असं तुमचं म्हणणं आहे मी?
हा, तो आता शेवट जायपर्यंत वर जायपर्यंत तो काहीच कामात नाही.
नाही, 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 नाही.
आणि तू काला बोजा करून ठेवती, कर्ज करून ठेवती.
अहो पण त्यांना फेकून तर नाही देऊ शकत ना मी.
काय फेकून नाही देत नाही काय नाही, राहू दे तिला हॉस्पिटलमध्येच.
आणि
आणि मग
आणि काय करू?
आणि तो मग करायचं काम धंदा इकडं. आणि मी आहे तुला आधार असेल जायला.
तुम्ही?
आणि मग तुला काय लागलं भागलं तुला काय करायचं, मी आहे ना.
तुम्ही काय मला आधार हां, ते बरोबर आहे.
आणि मग
पण नाही, शेवटी माझा नवरा आहे ना.
बरं मी काय आणतो, तुला पैसे देतो पण एक आटीव.
हां. हां, द्या ना मग मी फोन पे करा चालेल.
एक आटीव.
आटीवर?
हा.
आटीवर आठ आठ काय असतं? मी तर नात्यातच आहे ना तुमच्या.
नाही आहे ना, मग मी का नाही म्हणलं?
हां.
हा.
बोला ना, बोला, बोला.
या मी पैसे देतो पण माझं काम झालं पाहिजे.
हं. देणार की 1 महिन्याने पैसे तुमचे.
अगं ते रे हे काम झालं पाहिजे.
हे म्हणजे मला कळालं नाही.
हा. हा.
समजली नाही मी.
नाही समजलं मग इकडं काय पैसे काही फुकट राहते का?
हा.
पण मी देते ना तुमचे पैसे.
काय देते ना करते नुसते? हां, तुला समजत नाही का?
नाही.
एवढले पैसे द्यायचे म्हणजे सोपं आहे का?
तुम्हाला काय बोलायचं ना ते स्पष्ट बोला. काय म्हणायचंय तुम्हाला?
लग्न कर माझी.
काय?
लग्न.
अहो, तुमचं काय डोकं फिरलं का मी तुमच्याशी लग्न करू ते?
मग
म्हणजे तुम्ही काय नात्याला काय काळीमा फासताय का?
काय नात्याला काय, मग मामाचीच पोरगी आहे ना तू.
अहो पण माझं लग्न झालंय आता.
मग झालं तर मग दे सोडून त्याला.
नाही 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 नाही, मी त्याला नाही सोडू शकत.
हां,
नवरा आहे तो माझा.
अरे एवढा खर्च करूच त्याला सरकारी हॉस्पिटलमध्ये टाकायचं, तिला रुपये खर्च येत नाही माहिती आहे का? हां
नाही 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 नाही, मी तसं करू शकत नाही.
हां का?
तुम्ही मला 50,000 रुपये द्या पटकन, मी तुमचे देऊन टाकेल बस.
नाही नाही, तू तयार असेल तर देईल.
कशासाठी तुम्ही बोलताय मला तयार असतील की नाही?
हा पाय.
हा, कशासाठी आणि काय तयार पाहिजे तुम्हाला?
ते ते ते
ते ते ते म्हणजे काय? स्पष्ट बोला ना तुम्ही माझ्याशी.
तुला काय माहीत नाही काय? हा
म्हणजे तुम्हाला मी हवी आहे?
हा,
मी हवी आहे तुम्हाला? उठा तुम्ही इथून.
मग आता कळालं ना तुला?
उठा तुम्ही, उठा.
काय
नाही उठा, उठा तुम्ही.
काय
काय तुम्ही मला समजता? माझा नवरा आजारी आहे म्हणून मी काय स्वतःला विकेल का?
काय सांग म्हणजे? आणि मग
हा, अहो तुमचं तोंड तरी पाहिलं का त्या आरशामध्ये? समजलं ना? मला असं वाटलं जाऊ दे, चांगला भला माणूस आहे तर मला मदत करेल, हा नात्यातला आहे म्हणून मला थोडी तरी काहीतरी थोडी तरी हेल्प करेल. पण तुम्ही तर माझ्यावर डायरेक्टली आलात. हा,
तुला मदत केली असते आतापर्यंत, पण तो नवरा त्या जातीचा होता. हा.
काही पण असू देत, माझ्या नवऱ्याला नावं ठेवायची नाही, समजलं ना?
हम्म.
आणि ही अशी फालतू मागणी करण्यापेक्षा ना माझ्याकडे यायचं पण नव्हतं. मला अगोदर कळालं असतं तर बरोबर केलं असतं. निघा इथून, निघा माझ्या घरातून, जा.
अरे जातो गपची बस.
काय मजबुरीचा लोक असा फायदा उचलतात ना. कधी मी स्वप्नात पण नाही असं पाहिलं की हा माझ्याकडे अशी मागणी करेल.
बसली का?
श्रीपतराव तुम्ही?
हा ना.
हा, आज कसं काही येणं केलं इकडे?
काय नाही, वसूल आलतो गावात तुमच्या.
बरं बरं बरं.
म्हणलं मग तसं तुया कोणी घेऊन जावा पैसे.
हा, काही चहा वगैरे आणू काय?
नाही काय नाही, काय नाही, बस चहा नका, मस्त ठिकाणी चहा पिलो.
बरं.
म्हणलं मी काय आता खूप दिवस झाले ना.
बाकी घरी सगळे बरोबर आहेत ना?
हा माय मुदल नाही पण व्याज का ना, पण आज माया भेटो.
आज?
हो, आज आहे ना, मला लय अडचण आली.
पण
आणि मुदल निमिषी मी फेडा, कारण आता खूप दिवस झाले. मी तुम्हाला म्हणलो का मला अडचण नव्हती तर काय म्हणलो का? मला बी दोन ते जण समोर पैसे द्यायचे.
श्रीपतराव बरोबर आहे, पण तुम्हाला तर माहिती आहे माझी सध्याची परिस्थिती कशी चालू आहे.
तुमच्यापेक्षा माझी खूप बिकट झाली, खूप बिकट.
अहो बरोबर आहे, पण माझा नवरा ऍडमिट आहे.
तुझा नवरा ॲडमिट, माझी बायको निघून गेली.
बायको निघून गेले?
हे लोकांना पैसे वाटतो ना मी, ती म्हणा पैसे वाटू नका, डायरेक्ट बँकेमध्ये जा, बँकेतून पैसे व्याज काढे जा, कोणत्या दारात जायचं नाही, कोणत्या पुढे भीक मागायची गरज नाही.
हां हा, त्या म्हटल्या ते बरोबरच आहे, पण ऐका ना, सध्या तरी माझ्याकडे पैसे नाहीत. माझा नवरा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे 1.5 महिन्यापासून.
तिनं मला सरळ भाषेत सांगितलं, जेवढे पैसे दिले तेवढे 2-3 दिवसात जर नाही वसूल झाले तर मी येणार सुद्धा नाही. तिने चुकून फोन केला मारून.
बरं ऐका ना श्रीपतराव, मी काय सांगते, ती माझी मैत्रीण काजल आहे ना, ती मला कामाला लावणार आहे बघा. तिने कामाला लावलं ना की 1 महिन्याच्या आत मी म्हणजे 1 महिन्यात लगेच मी तुम्हाला पैसे देऊन टाकेन.
मला उद्याचा वायदा नको तो, मला उद्याचा सुद्धा नको वायदा.
ऐका ना, तुम्ही आता एवढे दिवस थांबलात ना.
ते कामाला लागणार आहे, तू तिथून पुढं पैसे कमवणार, माय फेडणार आहे. तुला एवढं मागं 4 वर्षात पैसे फेडता नाही आले आणि तू आता तू एवढं मागं नाही कामाला गेली का?
ह्याच्या अगोदर गेली नाही कारण नवरा जात होता ना. आता त्याच्या साहेबाकडून पण पैसे घेतलेत, मित्रांकडून.
मग जाऊन द्यायचं नवऱ्याला का तो नवरा कुणी अडवलं कामाला जायचं?
अहो जात होते, पण आता ते आजारी पडले म्हणून जात नाहीयेत आता.
ठीक आहे, मला पैसे द्या, कारण माझी बायको निघून गेली, 2 दिवस झाले. मी त्या गणगणित जास्ती.
पण आता माझ्याकडे खरंच नाही हो.
तुम्ही जीव गहाण ठेवा, तुम्ही घर वापर, जमीन वापर, तुम्हाला काय येईन ते वापर, तुझा नवरा वापरला तरी चालेल, पण माझे पैसे मला अभिजाबी पाहिजे.
पण शिरपतराव, जमीन तर मी वपलेलीच आहे, पण घरावरती पण कर्ज काढलंय. आता माझ्याकडे कुठला असा मार्गच नाही की मी कुठून तरी तुमचे पैसे काढून लगेच देऊ शकते.
या बाई, मी तुला गोडीच सांगतो, या घरावर मीच कर्ज दिले. या घराबद्दल आहे ना, घराचे उतारे मा काय बाय जर नाही दिले आणि जर नाही तू मा आटीला उतारले, त्या घराचा कब्जा मी घेऊन आणि तुला लगेच सामान बाहेर काढायला येईन.
नाही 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 नाही, हे बघा असं करू नका हो शिरपतराव, प्लीज तुम्ही काहीतरी मला मदत करा.
कोणची कोणची किव दया करायची, कोणची किव दया करायची? हां, ज्याची काय करा किव ते घेतं माझा जीव. ऐकून घे, मी इतक्या लोकांना सहकार्य केलं, इतक्या लोकांना गावात सहकार्य केलं, बायांना केलं, माणसांना केलं, पण माझ्या सहकार्य कुणी उतरणार.
पण मी तुम्हाला कुठं म्हणते की मी देणार नाही पैसे, मी देते तुमचे, 1 महिना तर थांबा.
कधी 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 मी काय म्हणतो, मी तुम्हाला सहकार्य केलं का नाही?
हो केलं.
तसं मला कुणी सहकार्य करणार अजून? मला सहकार्यच कुणी सहकारी भाषेच वापरणार माझ्या संग. मी चूक केली की तुम्हाला पैसे दिले?
बरं शिरपतराव ऐका ना, ह्या वेळेला तेवढी दया करा माझ्यावरती.
माझ्यावर कुणी दया करेना, मी प्रत्येकावर दया करतो. माझ्या केली कोणी दया, केली कोणी दया? हां, 6-7 दिवस झाले बायको येऊन गेली, आली का एखाद्या बायला किंवा कमी येते तुला जेवण करू देते का तुमचं सातवण करते? कोणाला दया आली का?
मी हॉस्पिटलमध्ये होती ना, हॉस्पिटलमध्ये होती मी, म्हणून आली नाही ताई, आली असते ना मी.
हं? नाही नाही, ते आता ते जाऊ दे, तुम्ही हॉस्पिटल तुमचं काम आहे, माझे माझे पैसे मिटवा, मी परत येणार नाही तुमच्या दारात, माझे काय काम आहे ना.
शिरपतराव ऐका ना, तेवढा पदर पसरते बघा तुमच्या पुढं.
नाही नाही, ते काय पदर नाही हो, नाही शक्य नाही होऊ शकत.
ह्या वेळेला तुम्ही फक्त जरा मला थोडी सूट द्या जरा.
आता आहे ना, मला पडलाय मा बायको तुझ्यावर. बरं तू विचार कर, नवऱ्याला जर बायको घरात नाही त्याला करमत का?
नाही
आहे का तुला काय टाइमपास करू मला लागायला आहे का?
माझ्याकडे
हो आहे का टाइमपास?
नाही.
नाही ना, मग पैसे द्या मग.
अहो पैसे नाहीये माझ्याकडे, मी कुठून देऊ? माझ्याकडं कुठला मार्गच नाही पैसे काढून देण्याचा तुमचा.
मी ना खाली बस तुला सांगतो, ती एक ठकी ना ठकी ठकी कमाई पैसे होते.
हं.
मग ठकीला मी काय म्हणलं, बाई आता माझी बायको गेली निघून, प्रत्येकाला सांगितली वराड, पण एका बाईला माहिती घेऊन नाही आली. का हिची बायको गेली, चला याच्या बायकोच्या ठिकाणी आपण हाजरी लावू. इकेला सुद्धा अडचण नाही आली माझी. पैसे लागले मग माग येत्या पळत गाया वाया करत्या, पदर पसत्या, पाया पडत्या.
आता देवाने तुम्हाला एवढं दिलंय तर मग येणारच ना सगळे तुमच्याकडे मदतीला.
पण जे पाहिजे ते नाही ना भेटत. माग पैसा मापलोक आहे, सगळं मापलोक आहे, सगळं आहे, पण सुख भेटेना, सुख.
सुख?
बायकोचं सुख भेटेना.
बायको होती ना तुमची?
ती गेली ना माहेर निघून. हे तुम्हाला पैसे वाटल्याबद्दल ती माहेर निघून गेली.
बरं, हां.
मग एक काम करा, तुम्ही मला आबीच्या आबी एक रक्कम द्या, मी तिला जातो घेऊन येतो. मी माई माझ्या घरात सुख भोगीन मस्त. मग मला काला दुसरीकडे सुख भोगायची गरज आहे?
पण माझ्याकडे श्रीपतराव आता खरंच पैसे नाहीयेत.
अन मग मी मला काय सांगायचं तुम्हाला, मा परपंच नसू का? बरं तू मला सुख घ्यावा असा आनंद वाटत नाही का?
वाटतो ना.
हां, मग तुम्ही पैसे द्या त्या ठक्की ठक्की मला म्हणा, एक काम करा, तुम्ही पैसे गोळा करा, तुम्हाला एक असं मस्त माणूस पाहून देतो मला टाईमपासला खुश करायला.
वाटतो, वाटतो. हं.
हं?
बरं.
ती म्हणा तुम्हाला असं भारी माणूस देईना खुश करायला. म्हणलं मग अख्खे पैसे ठीक द्यायला तयार आहे मी आता, मला खुश होण्याकरता.
हो का? आता बघा माझ्याकडे द्यायला काहीच नाही. मी मी काय करावं आता मला फक्त ते सांगा.
हं?
काय करावं मी आता? माझ्याकडे खरंच काही नाहीये.
नाही बाई, माय बायको गेली ना, मला खुश करता येईल का तुला?
खुश?
हां,
खुश म्हणजे?
खुश करायचं खुश का नाही होऊ शकत? नाही होऊ शकत तर पैसे टाक माहिती चाल, मी कोणाकोणी खुश होऊन जाईल. गावामध्ये लई
नाही, नाही.
गावात खूप आहे, पैसा दिले कोण नाही म्हणतं, ते मध्ये पैसे दिले माडीवरची खाली ती.
हां, हां, ते बरोबर आहे शिरपतराव.
हां, मी काय म्हणतो, 200 रुपये रोजाना बाईने दिल्या जाते येळभर. हां हां, तिला मी 2000 रुपये दे, मला खुश व्हायचं. 4000 घे, 10,000 घे, मला काय फक्त याचे पैसे फिरवायचे ना.
काय करू?
आता तू का काय गेलं तर 25 रुपये 25,000 व्याज निघणार आहे. व्याज बघा, मुदल तर बाकीच आहे, मुदल बाकी, फक्त व्याज तेवढं निघत आहे. नाही तर मी अगर कब्जा करू शकतो, तुम्हाला तुमचा बिछाना बाहेर काढू शकतो.
नाही, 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 नाही.
शेवटचा एकच पर्याय,
नाही, नाही, तसं करू नका शिरपतराव. अ,
कारण याचा ताबा माझा आहे. हां, तुमची वॉरंटी गॅरंटी उत संपून गेली स्टाम्पाची. त्याच्या आज जर तुम्ही पैसे दिले असते तर अगर तुम्हाला भेटला तर ती मुदत संपलेली, मुदत संपली म्हणजे याचा कब्जा माझ्यावर लागणार आहे आता. उद्या तुम्ही गाडी पहा आणि तुमचं तुमचं सामान हलवा.
काय करू? एक ए अं,
तुम्हाला फक्त एक रात्रीचा चान्स देऊन राहिले बस, त्याच्या पुढं बोलू नका.
काय करू? हा माणूस तर काय ऐकत नाही. कर्ज पण माझं एवढं वाढलंय. सगळे लोकं दाराशी मागायला येतील उद्यापासून. माझ्याकडे दुसरा काही पर्यायच नाही आहे. यालाच हा म्हणते. परिस्थिती पुढे मी तरी काय करू? श्रीपतराव, ठीक आहे, मी तयार आहे, पण माझे एक अट आहे.
हां.
माझं जेवढं पण व्याज झालंय, जेवढे पण मी मुद्दल घेतले ना, ते तुम्हाला नीळ करावं लागेल.
व्याज कट होईल फक्त.
हो.
फक्त वरचं व्याज कट होईल, मुदत तशीच राहील.
आणि मला थोडे वरती पैसे पण द्यावे लागतील.
ते नंतर बघेन मी. मी जर खुश झालो ना तर मी आखे पैसे सोडू शकतो.
श्रीपतराव ऐका ना.
खुश झालो तर. नाही खुश झालो ना तर तुला एक रुपया सोडू शकत नाही आणि तुला घराच्या बाहेर काढू शकतो मी या मिनिटाला.
नाही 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 नाही, पण आता नवऱ्याचे काही टेस्ट करायचे आहेत ना, तर थोडे वरती पैसे द्या मला.
तू दवाखान्यातच बस, कपड्याला तर दवाखान्यात घेऊन जाय तू. मी आता पोलिसाला फोन करतो आणि लगेच येतो साहेब बाहेर फेका.
नाही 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 नाही, या ना तुम्ही या आतमध्ये, पण व्याज तेवढं तुम्ही नील करा ना.
फक्त व्याज. आणि आता पैसे दिले ना त्याचं व्याज चक्र वाढ चालू राहील ना.
हां. हं. मी काय सांगते, बरं या तुम्ही अगोदर या आतमध्ये.
मी ना रोजचे व्याज फेडायचं आहे ना असं.
श्रीपतराव, बसा बसा. खुश आहात ना?
खुश एकदम, दिल खुश.
हो ना?
हा, आता आहे ना तुला कधी लागले ना फोन करणे तर डायरेक्ट घरी येते. आता माझी बायको काही घरी नाही, अर्ध्या राती आली ना तरी तुला पैसे.
हा ना. मी काय बोलते, ते व्याज कट करा.
कट कट तू आज दवाखान्यात नाही घरी थांबणार?
नाही, मला दवाखान्यात पैसे भेटले ना, मी लगेच दवाखान्यात जाईल.
मी काय म्हणतो, पैसे देतो, डबा पोस्ट करू. हा, आपल्याकडे डबा बनवूया आज.
हां चालतंय.
आपल्याच घरी मस्त खाऊन आराम करू आज रातभर.
शिरपतराव, मी काय म्हणत होते, पहिलेची जी मुद्दल आहे ना, तुम्हाला कधी वाटलं तर तुम्ही या, पण ती मुद्दल फेडत फेडत जा मग.
मुदल आणि तुला एक अंगठी करतो एक तोळ्याची.
हा का? चालतंय ना, चालतंय.
देऊ का मग?
या या.
आणि हे कोणाला सांगता का म्हणून?
आणि कसं सांगणार ना मी, नाही सांगणार.
देऊ का मग?
हां, थोडे पैसे फोनपेने तेवढे पाठवून द्या ना.
हो हो चालेल. नाही का डायरेक्ट घरी येऊन पैसे गेला.
हां. पण तुम्ही दिले तर हॉस्पिटलला जाईल मी म्हणून.
जाताना आपल्या घराकडून ये, पैसे घेऊन जाय, डबा पोस्ट करून येताना चुकून ये, तिथेच मुक्काम करून घे.
बरं चालतंय.
येऊ, thank you.
हां, येत जा. हां हां.
<laughs>
काय बाईची अवस्था आहे. नवऱ्याच्या ट्रीटमेंटसाठी म्हणा किंवा अजून इतर कुटुंबासाठी म्हणा, की फॅमिली सांभाळायची म्हणजे स्वतःचं पूर्ण स्वाधीन करून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. एवढी अडचण कधीच कोणाला नको होऊ दे. हा सावकाराला सगळं द्यावं लागलं जे मी एवढ्या वर्षापासून सांभाळून ठेवलं होतं. पण काय करू, इलाजच नाही माझ्याकडे काही.